एक थेट प्रश्न, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार म्हणजेच महायुतीचे प्रमुख नेते संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत, एकोणतीस महापालिका पिंजून काढतायत. मग उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठाकरे बंधू कुठे आहेत? त्यांना प्रचार करावासा का वाटत नाहीये? आजचा व्हिडिओ या मुद्द्यावरती आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. विषय तुमच्या लक्षात आलेला आहे म्हणून थेट बोलायला सुरुवात करतो. निवडणुका जेमतेम पाच दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका जेमतेम पाच दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार या महायुतीच्या नेत्यांनी एकोणतीस महानगरपालिकांमध्ये प्रचार दौरे, रोड शो, सभा यांच्यानी अक्षरशः त्यांच्या पक्षांनी आणि त्या त्या तीन नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुसंडी मारलेली आहे. आणि असं असताना ठाकरे बंधू कुठे आहेत? त्यांचे पक्ष कुठे आहेत? केवळ मुंबई महापालिका आणि एम एम आर रिजन हेच त्यांचं क्षेत्र आहे का? अडीच वर्ष, तब्बल अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगलेल्या उद्धव ठाकरे यांना एकोणतीस महानगरपालिकांबद्दल काहीच वाटत नाहीये का? मुलाखती फक्त आपल्याच मुखपत्रामध्ये द्यायची, एक दोन मुलाखती काल किंवा आज दिल्या असतील तर कुठल्या तरी दोन तीन चॅनल्सला दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त कुठलाही प्रचार करू नये असं त्यांना का वाटतंय? आणि ती जी मुलाखत दिलेली आहे ती पण लुटूपुटूची मुलाखत आपल्याच मुखपत्रामध्ये दिलेली, असा समज, असं बोलण्याचा ज्याला म्हणतात की संधी, ती ते विरोधी पक्षांना आणि मतदारांना का देत आहेत? नक्की काय झालंय? का केवळ ऐंशी हजार कोटींचं वार्षिक बजेट असणारी मुंबई महानगरपालिका हे एकमेव टार्गेट घेऊन ठाकरे बंधू या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांकडे बघतायत का? नाही म्हणायला ठाण्यात, कल्याण डोंबिवलीत आणि मला वाटतं संभाजीनगर, आणखीन नाशिकलाच राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांनी दोघांनी काल आणि आज काहीतरी सभा घेतल्या. पण बाकीच्या महानगरपालिकांचं काय? तिथे का जात नाहीयेत? तिकडच्या महापालिकांच्या निवडणुका गांभीर्याने का बघितल्या जात नाहीयेत? त्याचे काय कारण आहेत? याचं उत्तर त्यांना, मतदारांना, महाराष्ट्रातल्या जनतेला हे द्यावंच लागणार आहे. हा प्रचार म्हणता येईल का? का हा प्रचारापासून काढलेला पळ म्हणता येईल? याचं कारण मी तुम्हाला सांगतो. देवेंद्र फडणवीसांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आत्तापर्यंत जवळपास नऊ ते दहा मुलाखती दिल्या.
त्यांचे दौरे कुठे कुठे झाले हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उल्हासनगर, धुळे, सांगली, इचलकरंजी, अमरावती, अकोला, लातूर, संभाजीनगर आणि अहिल्यानगर इथे त्यांचे रोड शो झाले, प्रचार फेऱ्या झाल्या आणि जाहीर सभा देखील झाला. तर अजितदादा पवार यांनी देखील, महायुतीतले तिसरे नेते अजितदादा पवार यांनी देखील पिंपरी चिंचवड, पुणे, संभाजीनगर अशाच ठिकाणी त्यांच्या प्रचारसभा घेतल्या, रॅली झाल्या, आणखीन त्यांचे प्रमुख दौरे देखील झाले. तर डेप्युटी सी एम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजपर्यंत पाच मुलाखती विविध चॅनल्सला आणि विविध वृत्तपत्रांना दिल्या आणि मुंबई, नवी मुंबई, अमरावती, पुणे, अकोला या सर्व महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये त्यांचे प्रचार दौरे झाले, रोड शो झाले. मला वाटतं आज का काल त्यांचा डोंबिवली आणि कल्याण येथे देखील प्रचार दौरा आणि प्रचार सभा होत्या. मग ठाकरे बंधू कुठे आहेत? ठाकरे बंधू कुठे आहेत हा प्रश्न केवळ मीडिया विचारत नाहीये, केवळ विरोधी पक्ष विचारत नाहीये, तर जनता विचारायला लागली आहे की ठाकरे बंधू कुठे आहेत? ठाकरे बंधू जेव्हा एकत्र आले, मराठी माणसासाठी एकत्र आले असं सांगून ते जेव्हा एकत्र आले तेव्हा मराठी माणूस सुखावला होता. महाराष्ट्रामध्ये एक वेगळं समाधान बघायला मिळत होतं. मग मराठीचा मुद्दा, मराठी अस्मितेचा मुद्दा हा काय केवळ ठाकरे बंधूंचा आहे का? तो तुमचा आमचा पण आहे. पण जे महत्त्वाचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, राज्यामध्ये जे प्रश्न सतावलेले आहेत नागरिकांना, जनतेला, मतदारांना, ते महत्त्वाचे प्रश्न आहेत. ते अगदी मुख्य जे प्रश्न आहेत ते मी तुम्हाला सांगतो. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, प्रदूषणाचा प्रश्न आहे, रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. मग हे सगळे प्रश्न घेऊन या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये आणि आत्ता पंधरा वीस दिवसापूर्वी झालेल्या नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये या ठाकरे बंधूंनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून का नाही काढला, रान का नाही उठवलं, हा प्रश्न जनता, मतदार या दोन ठाकरे बंधूंना विचारतोय. ठाकरे बंधूंनी काय केवळ फक्त मुंबई महानगरपालिकाच लढवायची आणि तीच जिंकायची असा एकमेव उद्देश ठेवला आहे का? आणि मग असा प्रश्न विचारल्यानंतर त्याला उत्तरं देणं हे दोन्ही पक्षांचे प्रमुख म्हणून आणि दोन्ही जबाबदार पक्षांचे प्रमुख म्हणून दोन ठाकरे बंधूंची ही जबाबदारी नाही का? प्रश्न अनेक आहेत मित्रांनो. येत्या पाच दिवसांमध्ये, जेमतेम पाचच दिवस राहिलेत, येत्या पाच दिवसांमध्ये एकोणतीस महानगरपालिकांपैकी जेमतेम नऊ महानगरपालिकांमध्ये तरी हे दोन ठाकरे बंधू पोहोचणार आहेत का? तिकडच्या नागरिकांना साद घालणार आहेत का? तिकडच्या नागरिकांचे प्रश्न समजावून घेणार आहेत का?
मुलाखती देताना आणि भाषणांमध्ये बोलताना की जो मुंबईत जन्मला नाही त्याला मुंबईचे प्रश्न काय करणार असं बोलणं सोपं असतं. असं विचारणं टाळ्या मिळवण्यासाठी देखील उपयुक्त ठरतं. पण मग मराठवाडा तुम्हाला कळला आहे का? उत्तर महाराष्ट्र तुम्हाला कळला आहे का? पश्चिम महाराष्ट्र तुम्हाला कळला आहे का? विदर्भ तुम्हाला कळला आहे का? असं जर कोणी विचारलं तर उत्तर द्यायला ठाकरे बंधूंकडे काही आहे का? याचं कारण जर कळला असता मी जे विचारलेले तुम्हाला हे जे सगळे प्रभाग आहेत ते, तर मग या ठिकाणी जाऊन नागरिकांना साथ घालावीशी ठाकरे बंधूंना का वाटत नाही? तिकडच्या जनतेचे, तिकडच्या मतदारांचे, तिकडच्या लोकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न जे मी मगाशी तुमच्यासमोर मांडले ते घेऊन लढावंसं का वाटलं नाही? ठाकरे बंधू एकत्र येऊन जवळपास आता आठ नऊ महिन्याचा काळ झाला. त्या संपूर्ण कालावधीमध्ये या प्रश्नांची ज्याला म्हणता येईल की एक तड लावावीशी ठाकरे बंधूंना का वाटलं नाही? आणि म्हणूनच मी मगाशी विचारलेला प्रश्न की केवळ ऐंशी हजार कोटी रुपयांचं बजेट असणारी मुंबई महानगरपालिका, ज्याला सोन्याचं अंड देणारी, ज्याला म्हणता येईल की सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे असं जे मीडियामधनं म्हटलं जातं, विरोधी पक्ष म्हणतात आणि ते स्वतः देखील उद्धवसाहेब आणि राजसाहेब देखील त्याचा उल्लेख तसाच करतात. मग ती एकच महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून आजचं हे राजकारण खेळलं जातं आहे का? हे विचारण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं तेच आहे. आणि ते महत्त्वाचं कारण हे की ठाकरे बंधूंचा प्रचार हा मुंबई महानगरपालिका किंवा एम एम आर रिजन किंवा नाशिक, पुणे, संभाजीनगर इथपर्यंतच का अडकलेला आहे? वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढायचे आणि म्हणून ते लाखो करोडो जनतेच्या मनातले ताईत होते. आणि आज तेच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून म्हणा तुम्ही, पण फडणवीस आणि शिंदे तेच करतायत. मग ठाकरे बंधूंना मी सातत्याने मगासपासून तेच बोलतोय की मग ठाकरे बंधूंना नागरिकांपर्यंत, या मतदारांपर्यंत महाराष्ट्रामध्ये पोचावंसं का वाटलं नाही? मुंबई महानगरपालिका हा जर का एकमेव उद्देश असेल तर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या उद्धव ठाकरेंची जनतेच्या प्रती असणारी काही जी बांधिलकी आहे, त्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्याची, त्याला तडीस नेण्याची जी बांधिलकी होती ती मागच्या नगरपरिषदा आणि नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या त्याच्यात का दिसली नाही? आणि एकोणतीस महानगरपालिका या पाच दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत त्याच्यामध्ये का दिसत नाही? ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राच्या, महाराष्ट्रातल्या जनतेच्या, मराठी माणसाच्या, मराठी माणूस हा काही केवळ मुंबईमध्ये नाही, मराठी माणूस हा संपूर्ण महाराष्ट्रात आहे ना. मग मराठी माणसाच्या ज्या अपेक्षा होत्या ते दोन बंधू एकत्र आल्यानंतर त्या अपेक्षा केवळ मराठी भाषेपुरता मर्यादित होत्या का? नाही. त्या अपेक्षा हे जे मी मगाशी तुम्हाला प्रश्न मांडले मग तो पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांवरील खड्ड्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, प्रदूषणाचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न जे आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, त्या प्रश्नांबद्दल महायुतीला सळो की पळो करून या दोन ठाकरे बंधूंनी का सोडलं नाही? मित्रांनो, जेमतेम पाच सहा दिवसावरती निवडणूक आलेली आहे. सहा दिवसांनी तर निकाल लागेल. घोडा मैदान जवळ आहे. नागरिकांनी ठाकरे बंधूंच्या या उदासीनतेकडे उर्वरित एकोणतीस महानगरपालिका आणि आत्ताच्या ज्या नगरपालिकांचा निवडणुकांचा रिझल्ट तुम्ही बघितलाच आहे, त्या रिझल्टमधनं यांची उदासीनता जी होती ठाकरे बंधूंची, त्याच्यावरूनच त्यांना तो निकाल मिळालेला आहे. एकोणतीस महानगरपालिकांमध्ये देखील हेच बघायला मिळेल का? घोडा मैदान जवळ आहे मी म्हटलंय त्याप्रमाणे निकालामधनं आपल्याला कळेलच ठाकरे बंधूंची उदासीनता त्यांना कुठल्या स्वरूपाचा निकाल देते. तोपर्यंत आणखीन या चार पाच दिवसांमध्ये मी तुमच्याकडे वेगवेगळे विषय घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओबद्दल तुमचं काय कमेंट आहे ते तुम्ही नक्की मला कळवा. आपली रजा घेतो आणि एक विनंती करतो, Official Ajay Nikteला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. आणि मला खात्री आहे की चौकटीतील बातमी हे जे नवीन सदर मी चालू केलेलं आहे ते तुम्ही निश्चित बघत असाल. त्याबद्दल देखील तुम्ही मला तुमचे अभिप्राय कळवत जा. रजा घेतो, धन्यवाद.